नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत स्वप्ना मुळे माई लिखित बिनपोस्टाचं पत्र. सकाळी नेहमीप्रमाणे बायकोने तूप लावलेली गरम पोळी ताटात वाढली. गेल्या तीन वर्षात हे गरम पोळीचं सुख तिने आपल्यासाठी अविरत वाटलं होतं. पण आज भाजी जरा खारट झाली म्हणत माधव जरा ओरडलाच तिला. ते ओरडताना त्यालाही जाणवत होतं, लुसलुशीत पोळीचं कौतुक आपण एकदाही नाही करत, पण हे मीठ कमी जास्त गणित आपल्याला चांगलंच संतापायला लावतं. ती गोरीमोरी होऊन सॉरी म्हणते आणि मनोमन आपला आत्मा सुखावतो की अजूनही घरात माझा वट आहे म्हणून. त्या जोशाला ऑफिसात गेल्यावर हे सगळं सांगितलं की कसं तोंड उतरतं त्याचं. तो तर म्हणतो, आमची बायको उणीवा दाखवू देत नाही, खायचं तर खा म्हणते, नाहीतर खसकन ताट ओढून घेते. आताही हे माधवला आठवलं आणि त्याची छाती गर्वाने फुगली. मी कसा हिच्यावर अजूनही रुबाब गाजवतो हे त्याला स्वतःलाच आत्मसुख देणारं होतं. तरी बाजूला बसलेल्या आईने मांडीवर हलकेच चापट मारत सुनावलंच, अरे सकाळपासून तिची एकटीची किती धावपळ होते, जरा मदत कर म्हणजे नाही होणार भाजी खारट. आईने अशी तिची कड घेतलेली माधवला मुळीच आवडत नव्हती. तेवढ्यात माधवच्या वडिलांनी पेपर बाजूला करत आईची री ओढली. आम्ही नाही हो कधी कोणत्याच भाजीला खारट अळणी म्हटलो. आम्हाला नेहमीच वाटायचं तुम्ही स्वयंपाक एवढ्या कष्टाने मन लावून करता, कधीतरी छोटी चूक झाली तर ती बोलून दाखवून कशाला तुमचं मन दुखवायचं, नाही का? आई लगेच म्हणली, हो अगदी खरं, कधी अन्नाला नाव ठेवलं नाही हो तुझ्या वडिलांनी. माधव पुढे काहीच बोलला नाही. तिच्या डोळ्यात मात्र चूक झाली माफ करा हे भाव स्पष्ट दिसत होते. तोच आपला विजय म्हणत माधव ऑफिसला जायला बाहेर पडला. रोजच्या टपरीवर पान खायला थांबला. तशी समोरून सिटी बस येताना दिसली आणि त्याने पानवाल्याला पान पटकन बांधायला लावलं. ते घेत तो पळतच बसकडे गेला. आवडती खिडकी पकडून निवांत बसला. आज समोरच्या सीटवर एक जोडपं बसलेलं होतं आणि त्यांच्यात काहीतरी वाद सुरूच होता. माधवच्या स्टॉपला तब्बल चाळीस मिनिटं वेळ असल्याने त्याला आजूबाजूचे लोक बघण्यात मजा यायची. आज नेमकं ही जोडी का भांडते याकडे त्याचं लक्ष लागलं होतं. त्यांचा संवाद त्याला स्पष्ट ऐकू येत होता. त्यातली ती म्हणते, पण मी म्हणते खोटं का होईना पण केलं असतं माझ्या माहेरचं कौतुक तर बिघडलं असतं का? तो म्हणतो, कशाला करायचे खोटे कौतुक, मला नाहीच आवडला तो शर्ट, तो तुझ्या बापाने काल आहेरात दिला. ती म्हणली, अहो चार दावयांचं करायचं म्हणजे जमेल तसं ऐपतीप्रमाणे केलं त्यांनी. तुम्ही कुठे त्या शर्टवर आहात, नका घालू, पण तोंड देखलं तर म्हणायचं ना, त्यांना तेवढाच आनंद झाला असता. तो म्हणला, मला खोटं बोलायला आवडत नाही. एव्हाना ती हार मानून खिडकीबाहेर बघायला लागली होती. तिच्या डोळ्यातून टपटप पाणी गळत होतं.
तो जिंकल्यामुळे छाती फुगवून बसला होता. अगदी माधवसारखाच हे आता माधवला जाणवलं. आपल्यासारखाच हा मनुष्यप्राणी ह्याचा वेगळाच आनंद त्याला झाला. तेवढ्यात कंडक्टर तिथे आला आणि माधवची समोरच्या सीटवरची तंद्री मोडली. तिकीट काढताना खिशातल्या पानाकडे लक्ष गेलं आणि त्याने तिकीट खिशात ठेवत पानाची पुडी उकलली. पान ज्या कागदात गुंडाळलं होतं त्या पानावरचं सुंदर अक्षर बघून तो कागद न फेकता माधवने ते पान तोंडात टाकून कुतूहलाने ते पान हाताने मांडीवर प्रेस केल्यासारखं केलं आणि वाचायला घेतलं. ते एक पत्र होतं. मजकूर होता, अहो, ज्या अंगणात मी लहानाची मोठी झाले ते अंगण एका क्षणात मी सोडून आले ते फक्त तुमच्यावर विश्वासावर. मला स्वप्नांचं जग खुणावत होतं. नवीन घर, नवीन माणसं, सगळं काही नवं. अगदी चहा करण्याच्या पद्धतीपासून स्वयंपाकाच्या बारीक सारीक गोष्टींपर्यंत. मी काही माहेरी सतत स्वयंपाकघरात नव्हते. माझं एक वेगळं विश्व होतं. स्वयंपाकात मी कधीतरी डोकवायचे. पण इथे आल्यावर स्वीकारलं होतं मी अन्नपूर्णा होणं. मग मागे सुरू झालेली धावपळ यात कधीतरी उणीवा राहतच होत्या. त्यात तुम्ही टचकन बोलले की तसंच टचकन पाणी माझ्या डोळ्यात येतं. ते कधीतरी वाचता यावं तुम्हाला असं खूप वाटतं. पण त्यासाठी नशीबच असावं लागतं. ते वाचणारा नवरा भेटायला किंवा ते पाणी तिच्या डोळ्यात येऊ देणार नाही अशी काळजी घेणारा. फार काही अपेक्षा नाहीच माझ्या. मला फक्त चुकांसोबत कधीतरी चांगलंही म्हणा. मी देखील माणूसच आहे ना. माधवने चिठ्ठी वाचली आणि मनाशीच हसत म्हणाला, बरंय, आपल्या नशिबात असल्या काही अपेक्षा करणारी बायको नाही. आपली कशी नीट ऐकून घेते चुका दाखवल्या की. आज त्याने जोशाला ऑफिसमध्ये ती चिठ्ठी दाखवली आणि खळखळून हसला. कसल्या बावळट असतात या बायका. मुळात ही कोण आहे लिहिणारी? हिला लिहायला कसं सुचलं? आमची तर बघा, कुठली अपेक्षा न ठेवता सॉरी म्हणून मोकळी होते. ती चुका करायला मोकळी आणि मी चुका दाखवायला मोकळा. खळखळ हसत माधव उठला. जोशाने ती चिठ्ठी परत परत वाचली आणि मनात म्हटला, इतकी घुसमट आपण आपल्या आयुष्यातल्या जोडीदाराची होऊ देत नाही हेच बरं. इतकं कोणाचं मन दुखावलं जाणं पापच नाही का? किंवा तिला तेवढं व्यक्त होऊ देतो आपण हेही चांगले. अशा वहीमध्येच नाही तिच्या भावना अडकलेल्या. तेवढ्यात माधवने ती चिठ्ठी ओढून खिशात ठेवली. संध्याकाळी माधव आवर्जून परत टपरीवर थांबला. थोडा वेळ टपरीवाल्याशी गप्पा मारत उभा राहिला. टपरीवाल्याचं काम सुरू होतं. तो अधूनमधून काही पानं बांधत होता. माधवने सहज ती रद्दी वही उचलली. थोडी चाळली. सगळ्या अशाच कविता. जोडीदाराने न समजून घेतलेल्या भावना असलेल्या. तो बघत होता. तेवढ्यात एका कवितेखाली नाव दिसलं, मधू.
आणखी एक दोन पानांवर तेच नाव. त्याने पटकन टपरीवाल्याला विचारलं, काय रे ही रद्दी? टपरीवाला म्हणाला, तुमच्याच वडिलांनी आणली होती. ते चालले होते रद्दीच्या दुकानात. त्यातल्या ह्या वह्या बघून मी म्हटलं मला द्या, मला लागतातच. तर म्हणाले बरं घे, माझं ओझं कमी होईल. ह्या अशा अजून सात आठ वह्या आहेत. काही कामाच्या आहेत का साहेब? माधवला घामच फुटला. खूप काही चुकीचं मोठेपण घेऊन वावरत होतो. ते झटकन कपड्यासारखं फाटलं असं वाटलं. त्याने सगळ्या तिथेच ठेवल्या. खिशातलं पत्र पुन्हा वाचलं. तो गुपचूप घरात येऊन बसला. त्याचं त्यालाच अपराधी वाटायला लागलं. जेवताना खिचडीत मीठ कमी झालं होतं, तरी तो काहीच बोलला नाही. यावर हसून त्याचे वडील म्हणाले, अरे माधव, आज जेवणात लक्ष नाही का? त्या सुनबाईला तुझ्या शिव्या नाही मिळाल्या तर जेवण जायचं नाही बिचारीला. माधवने सहज तिच्याकडे पाहिलं. तिचे डोळे बोलण्याआधीच डबडबलेले त्याला जाणवले. त्याने मनाचा हिया केला आणि सगळ्यांसमोर तो म्हणालाच, मधू, मला माफ कर गं. मी फार छोट्या छोट्या चुकांवरून बोललो तुला. यापुढे नाही बोलणार. आई हसत म्हणाली, चला, माझा आजचा गुरुवार पावला म्हणायचा. मी दत्तगुरूला म्हणालेच होते, माणसाचं मन जाणता येऊ दे माझ्या पोराला. सारखं सोनबाईला घालून पाडून बोलतो. आम्हाला वाईट वाटतं रे. ती ऐकून घेते म्हणून असं वागू नये कोणाला. माधव म्हणाला, आई, तुझा गुरुवार पावला की नाही माहीत नाही, पण पोस्टात न जाता माझ्यापर्यंत देवाने पोचवलं पत्र मात्र पावलं आहे. एवढं बोलून माधवने मधूकडे डोळे मिचकावून पाहिलं आणि कान पकडले. आता मधूचे डोळे दुःखाने नाही पण आनंदाने डबडबले होते, हेही माधवला पटकन जाणवलं. श्रोते हो, कथा आवडली असल्यास कृपया लाईक, कमेंट, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.